प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. हा आपला आध्यात्मिक जागृती चॅनल. जर या चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी, माझे बंधू जर या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं तर शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय एका अभंगामध्ये संपूर्ण विश्वाला रस्ता दाखवताना, मार्ग दाखवत असताना, परमार्थाचा डोस पाजत असताना म्हणतात, पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर. पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर. सूर्य चंद्र तारे सारी त्याचीच लेकुरे. अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्वा सांभाळितो. भावे भजा त्या देवा, तुका म्हणे सर्व सुखाचा ठेवा. किती सुंदर तुकोबारायांनी सांगितलंय की त्या देवाला भजा ज्याने सर्व सृष्टी निर्माण केली. त्या देवाला भजा की जो रात्री झोपलेल्या पक्ष्यांना झाडावरून खाली पडू देत नाहीये. असा पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर. संपूर्ण सृष्टी ज्याने निर्माण केली, जो सृष्टी निर्माण करता तो ते सृष्टी पूर्वी होता, मग तयाची ही सत्ता निर्माण झाली. कुलाळ पात्रापूर्वी आहे, पात्र म्हणजे कुलाळ नव्हे, तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वथा. आणि म्हणून आम्ही आंधळी भक्ती करण्यापेक्षा तुकोबाराय म्हणतात की पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर. सूर्य चंद्र तारे ही जी सृष्टी आहे ती त्या निर्माणकर्त्यानं बनवलेली कलाकृती आहे, प्रकृती आहे. आणि ती प्रकृती बनवणारा एक ईश्वर, त्याला जाणून घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर. सूर्य चंद्र तारे सारी त्याचीच लेकुरी. अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्वा सांभाळितो. भावे भजा त्या देवा, तुका म्हणे सर्व सुखाचा ठेवा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सर्व सुखाचा ठेवा जर पाहायचा असेल किंवा अनुभवायचा असेल तर सर्व सुखाचा ठेवा त्या एका ईश्वराच्या जाणण्यामध्ये आहे, त्याला पाहण्यामध्ये आहे. म्हणून तुकोबाराय महाराज म्हणतात की भावे भजा त्या देवा, त्या देवाला भजा, पूजा किंवा माना जाना की भावे भजा त्या देवा, तुका म्हणे सर्व सुखाचा ठेवा. सर्व सुखाचा ठेवा ज्या परमात्म्याकडं आहे, ज्यानं संपूर्ण सृष्टी निर्माण केली, सूर्य, चंद्र, तारे, जीव, वायू, आकाश हे सगळे त्याची लेकरं आहेत, अशा देवाला भजा म्हणतात तुकोबाराय. आणि खरं तर आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अशाच निर्गुण निराकार ईश्वराची भक्ती करा, त्याला जाणून ओळखून खरं तर त्या अशा एका देवाला भजा जो सर्व सुखाचा ठेवा आहे. हीच अरदास, हीच प्रार्थना निरंकारी मिशनच्या वतीने सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी मिशन करतंय. खरं तर आमचं कर्तव्य आहे की वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण जाऊन खऱ्या अर्थानं आम्ही नम्र झालं पाहिजे आणि त्या अनंताला कोंडलं पाहिजे. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. असंच एक कॉलेजची मुलगी शिकून झालं, सगळं झालं आणि तिला एक निरंकारी मैत्रीण भेटली, सेवादलमध्ये होती. ती निरंकारी मैत्रीण त्या मुलीला सत्संगमध्ये घेऊन गेली, समागममध्ये घेऊन गेली, संपूर्ण तिला व्यवस्थित ते सगळं आवडलं. आणि आवडल्यानंतर तिथला आदर सन्मान सत्कार बघितल्यानंतर त्या मुलीनं सुद्धा ज्ञान घेतलं. परंतु काही दिवसांनी त्या मुलीचं, अर्थात मुलगी आहे, ती म्हणतात ना मुलगी म्हणजे दोन घरची पाहुणी, ती आईवडिलांकडं होती, सत्संग करत होती, सगळं काय व्यवस्थित चाललेलं. त्याच्यानंतर लग्न झालं आणि ते निसर्गाचा नियम आहे, लग्न झाल्यानंतर सासूबाईच्या घरी जाते. आणि जेव्हा सासूबाई नवीन नवीन असताना सुनबाईला म्हणते, गावातलं मंदिर खूप मोठं आहे आणि तुला माहिती नसेल तर माझ्याबरोबर चल. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, ती सासूबाईला नकार तिनं दिला नाही, तिनं मान्य केलं, हां ठीक आहे मी तुमच्याबरोबर येते. पण ज्या वेळेला मंदिराच्या दरवाजामध्ये दोन सिंह बघितले तेव्हा सासूबाई पाहते तर काय, तर सुनबाई पाठीच गप्प उभी राहिली होती. तेव्हा सासूबाईनं विचारलं, सुनबाई अगं ये मंदिरात जायचं आहे. तेव्हा सुनबाई म्हणते, सासूबाई मला खूप भीती वाटते, बघा ना दरवाजावर दोन दोन सिंह आहेत. तेव्हा सासू म्हणते, अगे वेडी, ती दगडाचे आहेत, ते काय चावणार आहेत का तुला, तुझ्या अंगावर येणार आहेत का, ते काय करू शकत नाहीत, तू ये. मग ती सासूबाई बरोबर पुढे गेली आणि पुढे गेल्यानंतर त्या दरवाजाच्या बाहेरच त्यांना नंदी दिसला. आणि नंदी दिसला, नंदी दिसल्यानंतर ती सुनबाई म्हणते, मला भीती वाटते सासूबाई, ती बैल आहे तो मारेल ना मला. तेव्हा ती म्हणते, वेडे, दगडाचा आहे तो, तो काय करत नाही, ये पुढे. पुढे गेल्यानंतर त्यांना पितळेच्या धातूचा एक नाग बनवलेला दिसला, आपले नागदेवता. आणि त्यावेळेला नागोबाला पाहून सासूबाई म्हणते, दर्शन घे, हा साधारण नाग नाही आहे, भगवान शंकरांच्या गळ्यातला ताईत आहे हा. तेव्हा सुनबाई म्हणते की मला भीती वाटते की चावला बिवला तर, डंक मारला तर. तेव्हा सासूबाई असते, अरे शिकलेल्या मुलींना पागलच असतात, हा चावणार आहे का, हा पितळेच आहे, हा काय करत नाही. मग सुनबाईनं दर्शन घेतलं आणि पुढे गेल्यानंतर, खरं तर पुढे गेल्यानंतर आतमध्ये मंदिरात गेले आणि तिथे एक मूर्ती होती सुंदर अशी दगडाची. तेव्हा सासूबाई म्हटल्या, सुनबाई तुला जे मागायचं आहे ते या देवाकडं माग. तेव्हा सुनबाई म्हटली की आता तुमचं सगळं झालं सासूबाई, मला ज्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे ना ते मी आत्ता घेते. आणि पटकन सुनबाई त्या सासूबाईच्या चरणी नतमस्तक झाल्या आणि म्हटल्या की मला देवाचा आशीर्वाद भेटला. तेव्हा सासूबाई म्हटल्या, अगं आपण एवढं मंदिराच्या गाभाऱ्यात आलोय, तू त्या देवाचं दर्शन घेत नाही. तेव्हा सुनबाई म्हटल्या की सासूबाई आठवतंय ना, दरवाजात आले तेव्हा तुम्ही म्हटला की सिंह दगडाचे आहेत, ते काय करू शकत नाहीत सुनबाई. तो नंदी आहे, तो बैल आहे, तोही मारणार नाही सुनबाई, कारण तो दगडाचा आहे असं तुम्हीच म्हटला. तो नाग आहे, तो डसणार नाही आहे, चावणार नाही आहे, कारण तो पितळेचा आहे, धातूचा आहे, तोही काय करू शकत नाही असं सासूबाई तुम्हीच म्हटला. आणि हे सगळे पडाव पार केल्यानंतर आपण मंदिरात आलो आणि जो देव म्हणून तुम्ही दाखवताय तो सुद्धा मला दगडच दिसतोय. खरं तर आता हे सगळे काय करत नाहीत तर मग हा दगड मला माझं काय चांगलं करणार आहे? माझं चांगलं जर कोण करणार असेल तर परमपिता परमात्म्याचा अंश आत्मा हा तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही खरं तर जिवंत भगवंत माझ्यासमोर आहात, म्हणून मी तुमचं दर्शन घेऊन तुमचा आशीर्वाद म्हणजे देवाचा आशीर्वाद सासूबाई. मग सासूबाई म्हणतात, बाई एवढं ज्ञान कुठून आलं सुनबाई तुझ्यामध्ये? तेव्हा सुनबाई म्हणते, आमचे समयाचे सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, निरंकारी माताजी यांच्याकडं मी कॉलेजला असताना ब्रह्मज्ञान घेतलं होतं, त्यामुळे मला ती ज्ञानदृष्टी मिळाली. मी आंधळी भक्ती करत नाही आहे, डोळस भक्ती करते सासूबाई.
मग तुझ्या म्हणण्यानुसार, सासूबाई म्हणते, तुझ्या म्हणण्यानुसार मी तुझ्यासाठी देव आहे का? तेव्हा सुनबाई म्हणते, अर्थातच. आणि हे फक्त निरंकारी मिशन सासूबाई म्हणत नाही आहे, तर 750 वर्षापूर्वी वैष्णवराज ज्ञानेश्वर माऊलींनी पण सांगितलं, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. एवढंच नव्हे नव्हे तर जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय सुद्धा म्हटले, चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नये. सासूबाई, तो चालवितो चालविता धनी, चाले हे शरीर कोणाचे हे सत्य. तुमचं शरीर, माझं शरीर जो चालवतोय, जो मंदिरापर्यंत घेऊन येतोय, तो परमात्म्याचा अंश आत्मा तुमच्यामध्ये विराजमान आहे. आणि खरं तर माऊलींनी सांगितल्याप्रमाणे की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. मग मला प्रश्न पडला की संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी एवढा सरळ मार्ग दाखवला असताना आम्ही कशाला वाकड्यात घुसतो? तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. आणि सासूबाई, तुम्ही माझ्याबरोबर चला. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि मग तुम्हालाही कळेल की ब्रह्मज्ञान काय असतं, ईश्वर हा तुमच्या माझ्यामध्ये कसा विराजमान आहे. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं सासूबाई तुम्हाला सुद्धा ती ज्ञानदृष्टी येईल आणि तुम्ही सुद्धा म्हणाल की नरपूजा नारायण पूजा, नरपूजा नारायण पूजा. खरं तर तिथे शिकवलं जातं कि जिसका जैसा चरित्र होता है उसका वैसा ही मित्र होता है. शुद्धता तो विचारों में होती है, आदमी कब पवित्र होता है. फूलों में भी कीड़े पाए जाते हैं, पत्थरों में भी हीरे पाए जाते हैं. बुराइयां छोड़कर अच्छाइयाँ देखिए तो सही, नर में भी नारायण पाए जाते हैं, नर में भी नारायण पाए जाते हैं. म्हणून सर्वांच्या चरणी अरदास आहे, प्रार्थना आहे, जर डोळस भक्ती करायची आहे तर माऊलींचं ते एकच वाक्य जगायला शिका की म्हणून जाण तेणे गुरु भजिजे, तेणे कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.